आणि आता फायनली गाडी चाललेली आपल्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वरती गाडी स्टार्ट झालेली आहे. आणि ह्या गाडीने जी आपली पटरी आहे, पटरी आणण्याचं काम गाडीने केलेलं आहे. पायलट साहेब गाडी घेऊन पुढे निघलेले आहेत. ही इंडियन रेल, भारतीय रेल्वे, जे की साधन सामग्रीचं काम पोहोचवण्याचं काम करते, पुरवते साधन सामग्री. डबल इंजिनची गाडी घेऊन आलेली आहे. वडवणी रेल्वे स्टेशन हे प्रामुख्याने अति महत्त्वाचं केंद्रबिंदू ठरणार आहे आपल्या जिल्ह्यासाठी. भविष्यातील हे एक जंक्शन होण्याच्या मार्गावरती आहे. तर बहुतांश पटरी खाली होत आलेली आहे गाडीची. तर बराचसा माल गाडीने उतरलेला आहे, तुम्ही बघू शकतायत मित्रांनो. बरीचशी पटरी खाली करत गाडी इथपर्यंत आलेली आहे आपल्या वडवणी रेल्वे स्टेशन पर्यंत. गाडी तब्बल दोन ते तीन दिवस आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनला स्टे करणार आहे गाडी, कारण पूर्ण मटेरियल, पूर्ण माल उतरल्याशिवाय गाडी रिटर्न काही जाणार नाही. हा वडवणी रेल्वे स्टेशनचा हा परिसर आहे. अति महत्त्वाचं हे वडवणी रेल्वे स्टेशन आहे. भविष्यातील जंक्शनच्या हालचाली पण सुरू आहेत. असं हे वडवणी रेल्वे स्टेशनला गाडीचं आगमन झालेलं आहे. खूप आनंद झाला. तब्बल चाळीस वर्षानंतर सेकंड टाइम गाडी आलेली आहे इथं. खूप खूप असा आनंद होतोय. बच्चे कंपनी सुद्धा कुतूहलाने बघतायत की स्टेशनवरती गाडी आलेली आहे म्हणून. साईडला वर्कर लोक आहेत, त्यांचे खूप मोलाचं योगदान आहे या स्टेशनपर्यंत गाडी आणण्याचं, कारण ह्यांच्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य नव्हती. आणि ह्यांनी जे केलंय ते खूप मोलाचं काम आहे.
कारण ह्यांच्याशिवाय ही गोष्ट शक्य होत नव्हती. त्या मजुरांचा खूप मोलाचा वाटा आहे व वडवणीपर्यंत जे स्टे स्टेशनपर्यंत जी गाडी आली आहे त्याच्यामध्ये ह्यांचा सिंहाचा वाटा आहे. बाकीच्यांचा आपापल्या पद्धतीने मार्गदर्शन आहे किंवा एक सहयोग लागलेला आहे या स्टेशन स्टेशनला स्टेशनवरती गाडी आणण्यासाठी. मित्रांनो, तुम्ही बघू शकताय अशा प्रकारे वडवणी रेल्वे स्टेशनच्या समोरपर्यंत गाडी गेलेली आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक दोनला गाडी लागलेली आहे. खूप दिवसाची मेहनत, खूप दिवसाची इच्छा ही पूर्ण झालेली आहे आणि फायनली आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनला गाडी आलेली आहे. भविष्यातील हे जे जंक्शन आहे हे वडवणीकरांसाठी खूप महत्त्वाचं आणि एक दळणवळणासाठी खूप असं ॲग्रेसिव्ह ठिकाण राहणार आहे वडवणी रेल्वे स्टेशन. बघू शकतात मित्रांनो, हे वडवणीचं खूप सुंदर असं हे रेल्वे स्टेशन आहे. असा परिसर, एवढी उपलब्ध जागा आणि बाकीच्या काही जे गोष्टी आहेत ते स्टेशनवरती आहेत. इतर स्टेशनला एवढ्या सुविधा नाही आहेत. त्याही लोकांचा खूप मोठा वाटा है. इन लोगों ने दिन रात मेहनत की है तब जाके ये स्टेशन पे गाड़ी आई है. इनको भी श्रेय जाना चाहिए. इन्होंने भी बहुत सारी मेहनत की है, दिन रात गाड़ियाँ चला चला के पूरा माल सप्लाई कर कर के इन्होंने यहाँ तक गाड़ी को लाया है. इनका भी मैं बोलता हूँ कि शुक्रगुजार करना चाहिए. और इस इस कुत्ते ने मेरे को बहुत परेशान किया है. जिंदगी में सबसे ज़्यादा परेशान किया तो इस कुत्ते ने किया है. ये साला हर दिन मुझे भुगता है. उसकी और मेरी पुरानी दुश्मनी है. बाकी सब लोग देखते हैं, देख रहे हैं, इनका भी तो बहुत बड़ा योगदान है. बहुत बढ़िया माहौल है, इस माहौल में ये गाड़ी आई है. साला इस कुत्ते को भी बहुत खुशी हो गई है. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बघू शकता मित्रांनो, लाईव्ह स्वरूपात बघू शकतात, आज आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनला गाडी आलेली आहे. आज गाडी काय घेऊन आलेली आहे, कुठल्या पद्धतीत गाडी आलेली आहे, किती गाडीला डबे आहेत आणि काय लगेज आणलेलं आहे, तर आपल्याला आज ह्या गाडीचं स्वरूप बघायचं आहे, गाडी कुठपर्यंत जाते हे बघायचं आपल्याला मित्रांनो. तर चला तर आपण बघूयात आज गाडी आणि गाडीचं स्वरूप बघूयात, गाडी कुठल्या पद्धतीने काम करते, काय काय घेऊन आले ह्याचा आपल्याला आज आढावा घ्यायचा आहे आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. तर चला तर बघूयात आपण आजचा हा व्हिडिओ.
अरे हात पित्त हिलाव. प्रत्येकाला उत्सुकता होती आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनची, ती आज कंप्लीट झालेली आहे. बघू शकताय तुम्ही मित्रांनो, कारण खूप दिवसाची प्रतीक्षा आता संपलेली आहे. गाडी स्टेशनवरती येऊन थांबलेली आहे. YouTube YouTube YouTube. सगळेजण असे निशांत निश्चिंत झालेले आहेत.
तर मित्रांनो, आज आपण बघितलं आहे की वडवणी रेल्वे स्टेशनला आज खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर गाडी आलेली आहे. एक महिन्यापूर्वी एक ट्रायल झाली होती इंजिनची. इंजिनच्या ट्रायलनंतर आज तब्बल एक महिन्यानंतर गाडी लोड घेऊन आलेली, लगेज घेऊन आलेले, नवीन पटरी घेऊन गाडी आपल्या वडवणी रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्म क्रमांक दोनवर आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब रूपी प्रेम तुमचं आमच्यावरती असंच राहू द्या मित्रांनो.